नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये आपण दीर्घावधीचा अंदाज घेत असतो. आपण रविवारी जो व्हिडिओ देत असतो तोच आज आपण शनिवारी देतो आहोत. आपल्याकडे वेळ उपलब्ध असेल तर आपण एक दिवस अगोदर हा व्हिडिओ देत असतो. तर आज हा व्हिडिओ देण्याच्या पाठीमागचा उद्देश हा आहे की साधारण नोव्हेंबर आणि डिसेंबर किंवा अगदी जानेवारीपर्यंत पाऊस आहे का, या प्रश्नाचं उत्तरही मी तुम्हाला देणार आहे. आणि त्यानंतर मग थंडीचं प्रमाण किती राहील, कारण बरेच हवामान अभ्यासक किंवा तज्ज्ञ देखील आपल्याला असं सांगतायत की ला निना कंडिशन जरी झाली तरी थंडी फार पडणार नाही, अशा प्रकारचा अंदाज ते देण्याचा प्रयत्न करतायत. आणि बऱ्याचदा ज्या सेटल संस्था असतात, मग स्कायमेट असेल किंवा मेट्रॉलॉजी IMD असेल, यामध्ये जे काही प्रसिद्धीला आलेले अधिकारी आहेत यांना असं वाटतं की यांचा अंदाज हाच अधिकृत आहे आणि बाकी अभ्यासकांचा अंदाज हा अधिकृत नाही. परंतु असं नसतं, कारण प्रत्येक शेतकरी हा या ठिकाणी आता अभ्यासू झालेला आहे. सोशल मीडिया असेल किंवा AI असेल, आलेलं नवीन तंत्रज्ञान असेल, यामुळे शेतकरी तज्ज्ञ झाला आहे आणि अगदी तो एखाद्या अभ्यासकाच्या, तज्ज्ञाच्या किंवा या सेटल संस्थांच्या देखील चुका काढू शकतो, एवढा त्याचा अभ्यास झालेला आहे. त्यामुळे चुकीचा अंदाज देण्याचा प्रयत्न कुठल्या संस्थेने केला किंवा व्यक्तीने केला तरी देखील म्हणजे ती चूक पकडण्याची ताकद आता आमच्या शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे इतक्या सहज कुणाच्या अंदाजावर कोणीही टीका करणं आता सोपं राहिलेलं नाही आणि ती करू देखील नाही. आपण प्रत्येकाने आपला अंदाज, आपला अभ्यास किती सखोल आहे त्यानुसार अंदाज दिला पाहिजे आणि मग त्याचा उपयोग शेतकऱ्यांना किती होतो, व्यापाऱ्यांना किती होतो किंवा त्याचा अंदाज शासकीय योजना राबवणाऱ्यांना किती होतो हे महत्त्वाचं असतं. अशी आहे की मग थंडी किती असणार आहे लानिनाच्या काळामध्ये, लानिना किती सक्रिय होणार आहे, तर लानिना हा सौम्य परिस्थितीने सक्रिय होणार आहे. त्यामुळे फार हायेस्ट परिस्थितीमध्ये लानिना नाही आहे. त्यामुळे लानिनाची जी कंडिशन आहे त्यानुसार थंडीच्या प्रमाणात तो त्याचं अस्तित्व दाखवून देणार आहे. परंतु याचा अर्थ अगदी खूप थंडी पडेल असंही नाही आणि खूप कमी थंडी राहील असंही नाही, तर साधारण एक रेंज, सरासरीपेक्षा अधिक थंडी, आपण जी नॉर्मल टेम्परेचर म्हणतो ते ओलांडल्याचा अनुभव आपल्याला यावर्षी येणार आहे. आपल्याला जर भारतीय टेम्परेचरचे आणि थंडीचे असे रेकॉर्ड जर आपण एकत्र बघितले तर आपल्याला -28 पर्यंतचं रेकॉर्ड आपल्याकडे आहे. म्हणजे आपण उत्तर भारतामध्ये जे लेह लडाख वगैरे भाग आहे या ठिकाणी आपल्याला -28 एवढं तापमानचं रेकॉर्ड आहे. -20 पर्यंत आपण तापमान बघितलेले आहे. बर्फाच्छादित प्रदेश आहे हा. आणि तसं आपण जर महाराष्ट्राची सरासरी बघितली तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण अगदी 10 अंशाच्या खाली देखील तापमान जाताना बघितलेलं आहे. अगदी 3 अंश सेल्सिअस किंवा -3 अंश सेल्सिअस आपण गुजरातमध्ये सुद्धा तापमान बघितलेलं आहे. अगदी मध्य प्रदेशमध्ये 0 अंश सेल्सिअसचा रेकॉर्ड आहे. आपण जर राजस्थानमधला अंदाज घेतला तर राजस्थानमध्ये सुद्धा मायनस टेम्परेचर आपण बघितलेलं आहे. आणि उत्तर प्रदेशमध्ये असेल किंवा दिल्लीमध्ये असेल या ठिकाणी सुद्धा टेम्परेचरचे रेकॉर्ड्स हे अतिशय खतरनाक आहेत. त्यामुळे असं नाही की ज्या त्या सीझनमध्ये जो तो सीझन हा त्याचा प्रभाव दाखवून देत असतो आणि तो आपल्याला याही वर्षी जाणवणार आहे. परंतु एक गोष्ट मात्र मान्य करावी लागेल की जे जागतिक तापमान आहे त्याची वाढ ही 0.27 अंश सेल्सिअस किंवा प्रत्येक वर्षी आपल्याला वाढताना दिसतंय. आणि मग हे जे वाढलेलं तापमान आहे याचा परिणाम थंडीवर नक्कीच होतो. आणि आपण बघतो की जे बर्फाच्छादित प्रदेश आहेत त्या ठिकाणी बर्फ वितळण्याचं प्रमाण देखील वाढत्या जागतिक तापमानामुळे वाढलेलं आहे. त्यानंतर आपण हेही बघतो की थंडीचं प्रमाण त्यामुळे नियंत्रित राहण्याचं काम झालेलं आहे. आपण जर बघितलं तर 56.7 पर्यंत आपण उष्णतामान उन्हाळ्यामध्ये बघतो आणि साधारणपणे आपण हे काही जगातील या तापमानाचे रेकॉर्ड देखील आपल्याला भीती दाखवणारे आहेत. याचा अर्थच असा होतो की थंडी, उष्णतामान आणि पाऊस यांचं सूत्र दिवसेंदिवस बदलत चाललंय, निसर्गाचं नियंत्रण सुटत चाललंय. महाराष्ट्रात कधी नव्हे तो पाऊस आपल्याला यावर्षी बघायला मिळाला. मे मध्ये ज्याची सुरुवात झाली, ऑक्टोबरच्या अगदी 31 तारखेपर्यंत त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला वैतागून सोडलेलं होतं. नको तो पाऊस म्हणणाऱ्या शेतकऱ्यांचा आपल्याला सूर बघायला मिळाला. कारण एक काळ पाऊस पडत नाही म्हणून पावसाची वाट बघितणारा शेतकरी आता हा पाऊस जाईल कधी अशा मानसिकतेला येऊन पोहोचलेला होता आणि आता तो पाऊस आपल्याला पूर्णतः उघडलेला आहे. तुम्हाला जो काही मी पहिला प्रश्न सांगितला आहे की मग जानेवारीपर्यंत, तर मी तुम्हाला अगदी या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी म्हणजे उरलेला नोव्हेंबर या कालावधीमध्ये महाराष्ट्रात फार पाऊस होणार नाही आहे. म्हणजे अवकाळी पावसाचं किंवा हिवाळी पावसाचं प्रमाण यावर्षी अतिशय कमी राहणार आहे. मग जर पाऊस येणार नसेल तर ढगाळ वातावरण देखील कमी होणार आहे आणि मग ढगाळ वातावरण आणि पाऊस याचा प्रभाव जेव्हा हिवाळ्यावर ज्या वर्षी नसतो त्यावेळेस हिवाळ्याची तीव्रता अधिक असते, हे मात्र लक्षात ठेवा.
आणि मग थोडं गारपिटीचं प्रमाण या कालावधीमध्ये कमी राहील अशा प्रकारचाही अंदाज आपण दिलेला आहे. राहिला प्रश्न त्या पुढच्या महिन्यांचा, तर त्याविषयीचा अंदाज सांगण्याची आपल्याला बिलकुल घाई नाही आहे. जसे मॉडेल आपल्याला त्या संदर्भात प्रिडिक्शन देतील, कारण आपल्याकडे एक वर्ष अंदाज देणारे देखील मॉडेल असतात आणि मग ते अंदाज मात्र दूरवरचे जे असतात ते सारखे बदलत असतात, त्यामुळे आपण त्याची घाई करत नाहीत. आणि मग एकूणच आता आपल्याला सारांश स्वरूपात जर सांगायचं झालं तर यावर्षी थंडीसुद्धा नवीन रेकॉर्ड्स काही भागात तयार करेल, त्यामुळे चांगल्या प्रकारची थंडी आपल्याला भारतामध्ये असणार आहे. त्यानंतर आपल्याला या काळात पाऊस कमी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना म्हणजे खास करून मी द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना किंवा रब्बी पिकांच्या बाबतीत असलेल्या शेतकऱ्यांना देखील असं सांगेल की आपल्याला कोरडवाहू शेतीला थोडा त्रास होण्याची शक्यता आहे. कारण कोरडवाहू शेतीला मध्ये मध्ये पाऊस आला तर म्हणजे थोडा धीर मिळतो, परंतु समजा थंडीचं प्रमाण जरी राहिलं तरी देखील या काळातील म्हणजे कोरडवाहू पिकं अतिशय चांगली येतात, कारण काही पिकं हे पावसाऐवजी थंडीच्या जोरावर देखील वाढतात आणि चांगली येतात आणि कमी पाण्याचीही पिकं असतात. रब्बीच्या पिकांना तसं कमी पाणी लागतं कोरडवाहूच्या, असं आपण असं बघितलेलं आहे. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्याला यावर्षी पाण्यासाठी मजबूत आहे, भरपूर पाऊस झालेला आहे, भरपूर पाणीसाठा आपल्याकडे आहे, त्यामुळे अगदी बहुतांश ओलिताखालील क्षेत्र हे अतिशय चांगलं उत्पादन देऊन जाईल असं दिसतंय. आणि नकारात्मक वातावरण नसल्यामुळे आपल्याला रब्बीची पिकं घेता येतील. मात्र आपल्याला जेव्हा रब्बीच्या पिकं काढणीला येतील तेव्हा जी काही अडचणीची परिस्थिती निर्माण होते ती देखील आपण या ठिकाणी अंदाजामध्ये कव्हर करत जाणार आहोत. त्यामुळे आपला नियमित जो अंदाज येणार आहे तो आपण बघत चला. हवामान खात्याचा जो काही ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे त्यामध्ये तो अंदाज सरासरीपेक्षा जास्त देण्यात आलेला आहे. आणि या अंदाजाच्या आधारावर बरेच मंडळी हे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पाऊस होईल अशा प्रकारचा सूर अळवताना दिसतात. परंतु ऑक्टोबरमध्ये झालेला पाऊस आणि पहिल्या आठवड्यात नोव्हेंबरमध्ये झालेला पाऊस यांची ती सरासरी आहे हे तुम्ही लक्षात घ्यायचं विसरताय. त्यामुळे आपल्याला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये किरकोळ पावसाळी परिस्थिती किंवा किरकोळ ढगाळ परिस्थितीच्या पलीकडे काहीही वातावरण तयार होईल असं वाटत नाही. लक्षात घ्या, बिनधास्तपणे आपल्या शेतीची कामं करा. कुठल्याही प्रकारची अडचण आता सध्या पावसाची राहिलेली नाहीये. अतिशय पिकांना पोषक अशा प्रकारची थंडी राहणार आहे. परंतु लक्षात घ्या, थंडीचे अंदाज बघताना शेतकरी दुर्लक्षित करतात आणि याचं मुख्य कारण असं आहे की त्यांना थंडीची फार परिणाम शेतीवर होत नाही अशा प्रकारचा अभ्यास आहे. परंतु माझं असं म्हणणं आहे, धुई धुके आणि अतिथंडी ही देखील पिकांना मारक असते आणि अशा काळात काही उपाययोजना, काही फवारण्या सुद्धा पिकांवर घ्याव्या लागतात. आणि त्या दृष्टीने आम्ही कोणती फवारणी घ्यावी हे शेतकऱ्यांनी त्या विषयातल्या तज्ज्ञांकडून जाणून घ्यायचं असतं. परंतु यासाठी थंडी किती असेल, धुईधुके किती असेल या संदर्भातील अंदाज देखील शेतकऱ्यांनी पाहिले पाहिजेत आणि मग आपल्या शेतीवर होणाऱ्या परिणामांचा देखील त्यानुसार अभ्यास केला पाहिजे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.